Hey guys, what up everybody? It's your boy Danny Z and back at it again with a new video.
हा, आणि मेन गोष्ट होती का आपल्याला शूज वगैरे बघायचे होते, तर आपण जे आहे ना आता शूजकडे येऊया आणि शूज वगैरे बघूया.
सर, हा सर्वात महाग शूज आहे आमच्याकडे. क्लॅपचा शूज आहे हा. हा तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. हा ऑनलाईन दहा हजाराचा शूज, आउट ऑफ स्टॉक आहे हा शूज. आपल्याकडे फक्त टू ट्रिपल नाईनला आहे. क्वालिटी बघायची.
अच्छा, हा फक्त आपल्या इथे तीन हजार रुपयामध्ये मिळून जाणार दहा हजारचा शूज. आणि याची क्वालिटी वगैरे जी आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप भारी आहे विषय.
आणि हे आता ॲटमचा शूज आहे आपला. हा बाउन्स अल्फा प्रिडिएटर आहे याचं नाव. ह्या सा- तीन हजार चारशे पंच पंच्याण्णवचा आपल्याकडे फक्त बाराशे नव्याण्णवला झाला.
हा हा जो शूज आहे ना, हा शूज आणि हा शूज मला माझ्या फ्रेंड्सनी कोणतरी पाठवलं होतं की हे शूज अवेलेबल आहे म्हणून इथे.
हा अवेलेबल आहे.
हा, तर हे शूज हे शूज बघून आलेलो मी. तुम्हाला म्हटलं पण होतं की हे शूज आहे इथे, तर हे शूज बघून आलेलो मी इथे की बा मला शूज
क्वालिटी बघा तुम्ही, अल्फा प्रेडिएटर हे स्निकर्स आहे.
हा, याच्या खाली स्प्रिंग आहे.
स्प्रिंग म्हणजे आपलं चालताना म्हणजे बाउन्स नाही होत आता, त्याच्यासाठी यूज केला होते ते.
अच्छा. मित्रांनो बघू शकता, हे जे आहे ना हा शूज एवढा सही आहे की इथं स्प्रिंग वगैरे आहे, सगळे खाली स्प्रिंग लागलेले आहे. म्हणजे आपण जेव्हा आपण चालतो ना तेव्हा आपल्या पायाला काही त्रास नाही जाणार. आणि दुसरा विषय आहे की हा जो आहे ना इकडे कापड आहे, तर मित्रांनो असं काहीच हे नाही की बा आपला हा शूज, आपले जे लोकल शूज जे यूज करतो आपण तर ते जे आहे ना वरचं वर आणि खालचं खाली राहतो.
साधा शूज बी घ्याल तर हजाराच्या वरच भेटेल आणि आपल्याकडे कंपनीचा ब्रँडेड शूज हजाराच्या हजारमध्ये आरामशीर भेटेल, हजार बाराशे मध्ये.
हा, ते आहे. ओके, तर मला हा शूज पाहिजे होता, तर आपण इथं बघितला येऊन आणखी बाकी शूज दाखवून देतो तुम्हाला मी.
सर, पहा तुमच्या हातात कोणता चॉईस करू, मी त्याला सांगतो. हा, तो पण ॲटमचा आता जो बघितला होता तुम्ही सर. हा सर, हा निव्याचा फंकी शूज आहे. हा पाच हजाराला शूज आहे. आपल्याकडे फक्त पंचवीसशेला.
आपल्याकडे कितीला भेटला? पंचवीसशेला.
हा.
मित्रांनो बघू शकता तुम्ही हा, आणि हा गाण्यामध्ये वगैरे खूप छान दिसेल सो पै. आणि बघू आपण तुम्हाला जे आहे ना हे तर दाखवतच आहे मी, हे तुम्हाला एकूण एक रेट याच्यासाठी दाखवत आहे की कारण की तुम्हाला माहीत पडलं पाहिजे की किती रेटपासून इथं स्टार्टिंग आहे. आणि नंतर जो आहे तुम्हाला याचा पूर्ण स्लोमो दाखवून देतो कसं काय स्टायलिश ते पण.
Thank you sir.
okay,
या मी सर अजून दाखवतो तुम्हाला पुढे.
शूजमध्ये इकडे पण आहे, थोडा इकडे बी झूम करून बघू शकता तुम्ही. आपल्याकडे स्पोर्ट्सचे शूज अवेलेबल. हा निव्याचा आहे बघा सर, याची प्राइस चौदाशे नव्याण्णव, आपल्याकडे आठशे नव्याण्णवला. हा म्हणजे साधा बी शूज आपल्याला तेवढ्या याच्यात नाही भेटू शकत जेवढा ह्या भेटत.
हां, माझ्या मित्रांना सांगू शकतो जे पोलीस भरतीची ट्रेनिंग करून राहिले, जे स्पोर्ट्सचे शूज पाहिजे. माझे मित्र खूप म्हणजे स्वतः जे आहे ना ते म्हणजे पंधराशे पंधराशे दोन दोन हजाराचे आरामशीर जे आहे ना ऑनलाईन बोलवत आहे.
आरामशीर
हा फक्त तुम्हाला इथे जे आहे ना आठशे नव्याण्णव आठशे नव्याण्णवला फक्त इथे अवेलेबल आहे.
आरामशीर.
आणि तो पण जो आहे ना एवढा भारी आहे की तुम्हाला जे आहे ना एकदा शूज घेतला ना पुन्हा घ्यायची जरूरत नाही. तुम्ही घेता ते शूज तिकडे ऑनलाईन, ते पण एवढं भारी आहे. आणि ते तीन महिने फार फारच फार माझे मित्र तीन महिने वापरतात आणि फेकून देतात. त्यांच्यासाठी घेऊन आलेलो आहे शूज
ह्या युनिक्सचा शूज आहे सर, ह्या साडेपाच हजाराला शूज आहे आपल्याकडे फक्त पंधराशे नव्याण्णवला. ओरिजिनल सर, तुम्ही शोरूममध्ये जाऊन बी चेक करू शकता ह्या शूज.
योनेक्स योनेक्स तुम्ही बघू शकता. हे जे आहे ना पूर्ण जे आहे ना सरांनी पूर्ण इथं ब्रँडेड माल आणलेला आहे यवतमाळमध्ये. बट मला वाटते जास्त जणांना नसेल माहिती बट
नाही, माउथ मार्केटिंग झाली आपले, म्हणजे जे दुसरे आहे ते मार्केटिंग आपल्याकडे झाले, व्हायरल मार्केटिंग झालेली आहे
हां त्याच्याच्यानं आहे ना. ओके, तर आपण जेवढं होते तेवढं आपण पण सरांची मार्केटिंग करू आता याच्यामध्ये. ओके, तर मी ऐकलं होतं की इथे लेडीज वगैरे आहेत म्हणून.
सर. हा लेडीज आहे सर. हे कॉस्मेटिक पासून आपण सुरू करू. हे मामाचे प्रोडक्ट बघू शकता तुम्ही.
ओके, चालेल.
हे मॉइश्चरायझर ॲलोवेरा, थोडं ॲलोवेराचं मॉइश्चरायझर आहे. हे original M R P five ninety nine आहे, आपल्याकडे थ्री नाईन्टी नाईनमध्ये. ह्या बघू शकता एम आर पी याची तुम्ही. आपल्याकडे त्यानंतर हेअर ऑइल आपल्याकडे त्याचं याची एम आर पी बघा सर थ्री डबल नाईन, आपल्याकडे टू फोर्टी नाईनला. ओरिजिनल सर, कॉपी पण नाही, एक्सपायरी एक्सपायरी नाही, जवळपास आता हे आताच बनवलं आहे, मॅन्युफॅक्चरिंग दोन हजार चोवीसची आहे.
अच्छा, आणि मुलींना तर पाहिजेच. आणि मुलींना म्हणजे विषय असा राहते की ते स्वतःची केअर खूप करतात.
आरामशीर.
स्किनची केअर झाली, हेअरची केअर झाली, खूप राहतात त्यांच्यावाले.
हां,
तर त्यांना हे जे आहे कमी पैशामध्ये जर मिळत असेल तर नक्की या तुम्ही इथे. आणि हो, तुम्ही बघू शकता खूप ब्रँडेड ब्रँडेड आलेलं आहे सगळं.
कॉस्मेटिकमध्ये खूप काही आहे आपल्याकडे. लोशन आहे सर, त्यानंतर लोटसचं आपल्याकडे ब्रँड आहे सर, लोटस बघू शकता. लोटसचं लिपस्टिक आहे आपल्याकडे, six twenty five M R P आहे सर, आपल्याकडे फक्त थ्री फोर्टी नाईनला आहे सर.
तुम्ही ॲडव्हर्टाईज तर बघितलीच असेल टी व्हीवर किती रुपयाला आहे, पण इथे जे आहे ना कमी पैशामध्ये आहे, फक्त थ्री फोर्टी नाईन. आणि ओरिजिनल प्राईस जी याचीवाली, ओरिजिनल कितीला आहे याचीवाली?
ओरिजिनल सर इथं आहे ना sir, original price six twenty five आहे सर.
हां, सिक्स ट्वेंटी फाईव्ह. आणि आपल्याला कमी पैशात म्हणजे अर्धे पैशात जे आहे ना आपल्या इथं अवेलेबल करून दिलेलं आहे. बाकी ॲडव्हर्टाईज तर तुम्ही टी व्हीवर बघितलीच असेल याचीवाली.
हां सर. त्याच्यानंतर आपलं कॉस्मेटिकमध्ये हर काही व्हेरायटी भेटेल. त्यानंतर आपलं हेअर ड्राय, त्यानंतर आपलं केसाला लावायचं कलर सब अवेलेबल आहे आपल्याकडे.
ते आपलं सी काय म्हणते त्याला, सिरम सिरम वगैरे आहे का आपल्याकडे?
सिरम सिरम सिम मामाचं अवेलेबल आहे सर आता सिरम. एक मिनिट मी बघतो इथे.
हा
हां हां हा सिरम आता ट्रेंड चालू आहे का सिरम जे यूज करू राहिले मुलं वगैरे, तर सिरमचं जे आणि सीचा जे आहे सी व्हिटॅमिन सीचं, तर ते पण सिरम आपल्यासाठी चांगलं राहतं. तर आपल्याला इथे
मी सर एम आर पी सांगतो याची. हे आपल्याला फाईव्ह डबल नाईनला एम आर पी, आपल्याला थ्री फोर्टी नाईनला आहे सर.
ऑनली साडेतीनशे रुपयामध्ये इथे तुम्हाला साडेतीनशे रुपयामध्ये ऑनली.
ऑनलाईनपेक्षा बी कमी आहे सर. तू
तुम्ही जर हे सिरम जर घ्यायला गेले तर मी याची प्राईस कम से कम सातशे रुपयाला ऑनलाईन ऑनलाईन मी सातशे रुपयाला बघितलं होतं, पण इथे तीनशे नव three forty nine three forty नाईनला इथे अवेलेबल आहे.
सातशे वर भेटून जाऊ शकतो. तीनशे एकोणपन्नास.
ओके,
सर, मी इकडे कपड्यामध्ये दाखवतो सर.
चालेल ना.
हा बिबाचा कुर्ता आहे, बघू शकता तुम्ही.
अच्छा,
बघा सर, ओरिजिनल बिबा जे म्हणजे शोरूम असते त्याचा पूर्ण बिबाचा.
हां हां हां
बघा सर, मी खोलून दाखवतो तुम्हाला. एक मिनिट. बिबाचा कुर्ता ह्या ऑनलाईन मध्ये बी तेवढाच कमी नाही जेवढा आपल्याकडे आहे. ह्या पाच हजार नऊशे पंच पंच्याण्णवचा आहे.
थ्री फिफ्टी वाला ना?
बघा सर, आपल्याकडे फक्त बावीसशेला भेटेल ओरिजिनल.
थ्री फिफ्टी आहे ना?
हं, तुम्ही बघू शकता अं, मित्रांनो, जे इथे मी एक अ, हे यूज करू शकतो एक वर्ड.
हो, थ्री फिफ्टी दिला.
हा हा सर.
हां, अं, मुलांना आपल्या यवतमाळमध्ये जे आहे ना गर्लफ्रेंडला खूप जास्त गिफ्ट देतात.
हा,
<laughs> गर्लफ्रेंडला जर गिफ्ट द्यायचं असेल ना तुम्ही इथे या, कारण की जे आहे ना त्यांना स्किन केअर वगैरे राहते. आणि दुसरा विषय जो आहे ना तो इकडे त्यांच्यासाठी, हा लेडीजसाठी जे आहे ना अवेलेबल.
लेडीजचे सब आहे. बघू शकता, हे जयपुरी कुर्ती आहे सर.
चौदाशे नव्याण्णव टाका.
हां,
याचे एम आर पी आहे, मी सांगतो सर, याची एम आर पी आपल्याला पाच हजार चारशे एकोणपन्नास, आपल्याकडे फक्त दोन हजार रुपयाला.
ऑफर हे जे आहे ना टाकले ना, सर्व ऑफर दिली.
मी याच्यात अजून क्वालिटी दाखवतो सर. टॉप पण आहे आपल्याकडे, स्वेट शर्ट पण आहे.
टाकते बघा.
तुम्ही बघू शकता लेडीजसाठी एकदम भारी.
बिबा ओरिजिनल भेटते
गौरव आवडला का?
Amazon, Flipkart
<laughs> मला तर आवडलं यार. मला जर गर्लफ्रेंड असती तर मी खरंच गिफ्ट दिलं असतं तिला पण.
हे रोस्टर्स आहे सर, जॅकेट मुलीचं.
हे बघा तुम्ही विषय
हे साडेतीन हजाराला जॅकेट आहे, आपल्याकडे फक्त बाराशे.
ऑनली बाराशे.
हा, ओनली बाराशे. रोस्टर्स आहे कंपनी, तुम्ही चेक करू शकता.
पूर्ण ब्रँडेड आणि ब्रँडेड ब्रँडेड.
तुम्ही बघू शकता यार, हे जे आहे ना आपल्या यवतमाळमध्ये भेटणं मुश्किल आहे. हे हे जे मी दाखवून राहिलो तुम्हाला हे पूर्ण यवतमाळमध्ये
ब्रँडेड वस्तूच भेटते आपल्याकडे, विदाऊट ब्रँड आपल्याकडे कोणती वस्तू अवेलेबल नाही आहे.
पूर्ण यवतमाळमध्ये नाही भेटू शकत जे मी इथं आज बघू राहिलो, कारण की मी एवढं फिरलेलो आहे, बघितलेच नाही जे एवढे कापडची जी क्वालिटी आहे. आणि जे आता मी जीन्स वगैरे बघितले आहे ते पूर्ण जे किलरचे झाले, आणखी अदर व्हेरायटी जे आहेत,
मेट्रोनाट, पेप्स, लेविस सब अवेलेबल आहे.
तर सर्व जे आहे ना तर ते म्हणजे एवढे हाय क्वालिटीचे आपल्यामध्ये इकडे कमी पैशात अवेलेबल करून दिले आहे सरांनी. तर आणखी तुम्हाला दाखवतो मी, आणखी खूप सारे इकडे सरांनी अवेलेबल केले.
फंक्शनला घालत असतो आपण, लग्न गिग्नाला.
हां हां हां
बघा सर, एक मिनिट. त्याची ओढणी आपल्याला पूर्ण याच्यात येते.
हो हो
ओढणी आहे सर.
डिझायनिंग मध्ये ठेवून दिली त्यांनी तर एकदा.
डिझायनिंग मध्ये त्यांची कॉटनची आहे, प्युअर कॉटन यूज केलं जाते ते.
हा दिसतच आहे ना.
हे आहे सर, याची एम आर पी सर सात हजार नऊशे प पंच्याण्णव एम आर पी आहे.
बीबा यवतमाळ मिळणार नाही.
नाही, यवतमाळला नाहीच मिळत बिबा.
आणि आपल्याकडे एक मिनिट सर, मी पन्नीत दाखवतो तुम्हाला, पन्नीवर प्राईस लिहून आहे आपल्या. हे तुम्हाला फक्त तीन हजाराला पडेल. बिबा या यवतमाळात भेटणार नाही तुम्हाला, कुठेच नाही भेटू शकत.
तुम्ही जर बघितलं असेल तर हे जे आहे ना जास्त करून जे मोठे मोठे जे हाय क्वालिटीचे लग्न वगैरे राहतात त्यामध्ये जे आहे ना हे यूज केले जातात, मुली घालतात.
मेट्रो सिटी.
पण आपल्या इथे जे आहे ना सरांनी यवतमाळमध्ये बिबा कंपनीचे जे आहे ना हे अवेलेबल करून दिलेले आहे. ओके, आणखी आपल्या
आणि साडी पण आहे आपल्याकडे, साडी पण आहे ब्रँड. हेवी पासवर किती आहे मी पकडतो ते साडी.
साधा प्राईज
दहा हजार एम आर पी आहे त्याची.
वा,
हेवी पासवर किती आहे साडी?
फक्त दोन हजार रुपये.
ऑनली दोन हजार.
हा सर, दोन हजार.
खूप जणांना आवडते ना डायमंडची साडी, तर बघा मित्रांनो
कमसे कम पाच ते दहा किलोची असेल साडी आरामशीर.
वाटून बघा, आरामशीर वाटतच आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला तुमच्या आईला वगैरे गिफ्ट द्यायचं असेल ना तर नक्की इथे या. तुम्हाला जर हे जर साडी तुम्ही बघितली आणि ही साडी जर ही साडी तर यवतमाळमध्ये भेटणं मुश्किल आहे, कारण की ही साडी आजपर्यंत मी यवतमाळमध्ये नाही बघितली जी इथे बघत आहे. आणि याची रेट फक्त only two two thousand, only two thousand, दहा हजाराचं म्हणजे आठ हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट.
two thousand फक्त, दहा हजाराला sari आहे
वा.
ना. ब्रँडेड शिवाय आपण कोणतीच गोष्ट यूज नाही करत सर. तर सब ठेवून आपल्याकडे ब्रँडेड तुम्ही तुम्ही बघू शकता. लेहंगे दाखवू सर, लेहंगे
हा आता इकडे या तुम्ही मित्रांनो, हा जो आहे ना लेहंगा, याला लाचा म्हणू की लेहंगा म्हणू?
लाचा.
<laughs> ओके, तर हा लाचा तुम्ही बघू शकता.
हा आठ ते दहा हजाराला लाचा आरामशीर.
हा आठ ते दहा हजाराचा असेल, पण इथे कितीला आहे आपल्या इथे अवेलेबल?
आपल्याकडे दोन ते ते अडीच हजाराला भेटून जाईल लाचा.
अडीच हजाराला.
हा
आणि आणखी याच्यामध्ये लाच्यामध्ये काही असेल ना आणखी?
लाच्यामध्ये लाचा आहे आपल्याकडे.
किती खाली आहे?
इथे आली हा कॉटन फॅबचा कॉट सेट आहे सर आपल्याकडे. बघा एक मिनिट सर, मी दाखवतो.
हा खोलून बघू मी.
फोर्टी वर आहे, एक पीस आहे.
खोलून बघा, खोलून बघा, दाखवतो. एक मिनिट सर, एक मिनिट, मला दाखवतो
अच्छा, हे अलग अलग आहे.
फोर्टी इंच होती.
म्हणजे आता जे जो ट्रेंड आहे तो आहे पूर्ण
इंस्टाग्रामवर तर चालत असेल, तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामवरचे ट्रेंड हे वाले, तर ते इंस्टाग्रामचं
cotton fab
एक नाही फोर्टी फोर फोर्टी फोर नाही आपल्याकडे.
ट्रेंड पहिल्यांदा आपल्या यवतमाळमध्ये पॅराडॉक्समध्ये अवेलेबल झालेला आहे
brand,
अभी ये है
brand.
cotton fab brand आहे सर.
अभी दो तीन दिन
याची एम आर पी सर इथे लिहून आहे, तुम्ही सांगून द्या तुमच्या हाताने सर. तुम्हाला मी खोटं नाही बोलत आहे, तुम्हाला माहीत पडेल स्वतःला.
ओके, याची <laughs> बरोबर आहे, याची ओरिजिनल एम आर पी जर तुम्ही बघू शकता तर तीन हजार आठशे एकोणपन्नासला आहे, बट इथे फक्त ऑनली नऊशे नव्याण्णवला अवेलेबल करून दिलेलं आहे सरांनी. आणि हे तुम्ही बघितलं असेल जे आता ट्रेंडवर चालणाऱ्या मुली जे आहे ना इंस्टाग्रामवर, ते हे जास्त वापरतात.
ऑफिसला घालू शकतो, फंक्शनला घालू शकतो सर, याच्याला घालू शकतो आपण डायरेक्ट.
हा हा हे बघितलं.
याच्यात व्हेरायटी पण आहे सर, याच्यात बघू शकता, तुमच्या हाताने बघा सर, व्हेरायटी खूप व्हेरायटी आहे.
मेरा लड़का का है ऐसे है सर, दूर अभी आते हैं,
म्हणजे हे तेच आहे का?
हो सब ते कॉट सेट पण.
हे तुम्ही बघू शकता, जो आता दाखवला त्याच कलरमध्ये आपल्या इकडे अवेलेबल आहे, खूप अलग अलग कलरचे आहे.
कोई प्रॉब्लम नहीं सर, कोई प्रॉब्लम
हा सर,
कोई प्रॉब्लम नहीं सर. अब मैं अभी कम से कम चार पाँच दिन ऑफर दिया था, पच्चीस
हम्म. अं, मला वाटते याची जी ॲडव्हर्टाईज आता टी व्हीवर आलेली होती, जी आता आपण बघितली आहे, तर याची अनन्या पांडे की आलिया भट, आलिया भटने केलेली ॲडव्हर्टाईज आहे त्याच्यावाली.
हो, आलिया भट असेल
तर तिथे गेली आपण जे आहे ना, आता इथे जे बघू राहिलो तेच प्राईस, पण कमी प्राईसमध्ये तेच शर्ट वगैरे, म्हणजे ते सगळे काही इथे ते अवेलेबल आहे.
आणि सर आपल्याकडे ते दाखवतो मी, ठेवतो सर.
ठीक आहे.
हे टॉप पण आपल्याकडे पाहू शकतो, टॉप प्लेन साईज मध्ये टॉप आहे. व्हेरायटी याची आहे आता जेवढी आपल्याकडे मिनिमम स्टॉक अवेलेबल असते ना चांगल्या कंपनीला आणि ओरिजिनल.
ओके.
बाकी
हा लेडीज टॉप आहे आणि खूप मुलायम आहे. म्हणजे हा जो आहे ना तुम्हाला एकदम काही अं, गरमी होणार बा असं काही असं काहीच विषय नाही.
असं काही विषय नाही.
हा खूप मुलायम आहे.
सिम्बॉलचा आहे आपल्याकडे, लेविसचा आहे सर.
आणि याची प्राइस जी आहे ना
ते याची सर वन वन म्हणजे बाराशेला आहे, आपल्याकडे फक्त तीनशे नव्याण्णवला भेटेल ते.
ऑनली तीनशे नव्याण्णव.
तीनशे नव्याण्णव. त्याच्यावर प्राइस नाही टाकू शकतो.
तर याची प्राइस आहे ना तीनशे नव्याण्णव मध्ये ऑनली. आणि तो पण ब्रँड तुम्ही जर घातला ना तर तुम्ही सांगू शकता की ब्रँड मी जे घालताय ते ब्रँड घालताय.
आणि हे सर लेविस आहे, बघू शकता तुम्ही. हे सोळाशेला आहे, आपल्याकडे फक्त हे भेटेल पाचशे नव्याण्णवला. एकदम कपडा बघू शकता सर, सिम्बॉल लेविस सर्व कंपनीमध्ये
हो है ना सर,
ओके. तर हे लेव्हीजचं जे आहे इथे जे आहे ना सोळाशे रुपयाला जे आहे याची ओरिजिनल प्राइस आहे, बट इथे आपल्याला किती अवेलेबल होतं रे?
आहे. पाचशे नव्याण्णवला सर. इथे M R P इथे एम आर पी असते सर.
only.
हे बघा सर,
अच्छा, मागे मागे इथे सोळाशे रुपयाचा आहे, तिथे फक्त पाचशे रुपयाला अवेलेबल आहे, पाचशे नव्याण्णवला.
पाचशे नव्याण्णव.
ओके.
आणि सर आपल्याकडे दुसरी व्हेरायटी दाखवू शकतो सर. हा, आपल्याकडे बॅग पण आहे सर, हँड बॅग. हे तीन तीन चार.
हा लेडीजला आहे.